नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी अशी की तर पोलीस भरतीमध्ये जवळपास पंधरा हजार जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घटकामध्ये किती जागा राहणार आहे हे या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपण पाहणार आहोत सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे एस आर पी एफ. तशी एस आर पी एफ जागा या ठिकाणी जाहीर केलेली आहे. गट क्रमांक एक दोन तीन चार म्हणजे पुणे, जालना, नागपूर यामध्ये जागा झिरो झिरो दिलेली आहे सध्या. गट क्रमांक पाच दोन चोवीस जागा, धुळे एकोणीस जागा, गट क्रमांक सात दोन एकोणसत्तर जागा, मुंबई सत्याहत्तर जागा, अमरावती बत्तीस जागा, सोलापूर पंधरा जागा, नवी मुंबई सहा जागा, हिंगोली तेरा जागा, गडचिरोली चार, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर पंचवीस, गोंदिया झिरो, कोल्हापूर झिरो, चंद्रपूर एकशे एक्कावन्न, काटोल नागपूर दोनशे पंधरा आणि अहिल्यानगर दोनशे त्र्याण्णव आणि आंतरजिल्हा बदलीचे रिक्त पदे. तर टोटल एस आर पी एफमध्ये तेवीसशे त्र्याण्णव जागा म्हणजे दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा या ठिकाणी रिक्त आहे. म्हणजे जवळपास दोन हजार प्लस जागेची भरती एस आर पी एफची या ठिकाणी शंभर टक्के येणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बँड्समन याच्या जागा दिलेले आहे. बरेचसे विद्यार्थी मुंबई शहरामध्ये किती जागा निघतात याची वाट पाहत होते. तर जवळपास बघा दोन हजार चारशे एकोणसाठ जागा मुंबई शहरच्या रिक्त आहे. म्हणजे दोन हजार प्लस जागेची भरती या ठिकाणी शंभर टक्के येणार आहे. ठाणे शहर आठशे सदुसष्ट फक्त पोलीस शिपाई जागा या ठिकाणी आहे. मीरा भाईंदर आठशे त्रेचाळीस, कॉन्स्टेबल एक्क्याऐंशी चालक. ठीक आहे. तर पुणे शहर आठशे पंच्याऐंशी कॉन्स्टेबल, पिंपरी चिंचवड तीनशे छप्पन्न, सोलापूर शहर पंचावन्न पोलीस शिपाई, सहा बँड्समन. नंतर नाशिक शहर या ठिकाणी झिरो आहे, लक्षात ठेवा, नाशिक शहर या ठिकाणी झिरो रिक्त जागा आहे. नंतर छत्रपती संभाजीनगर एकशे पन्नास शिपाई. नंतर अमरावती शहर लक्षात ठेवा, अमरावती शहर पोलीस शिपाई फक्त चौतीस जागा रिक्त आहे या ठिकाणी. नंतर नागपूर शहर तीनशे अठ्ठ्याण्णव जागा रिक्त आहे. नंतर लोहमार्ग मुंबई चारशे त्रेचाळीस जागा रिक्त आहे. ठाणे ग्रामीण एकशे एक्कावन्न, रायगड चौऱ्याण्णव यामध्ये चालक चार आहे. नंतर पालघर एकशे सोळा चालक सात. नंतर सिंधुदुर्ग अठ्याहत्तर चालक दहा, रत्नागिरी कॉन्स्टेबल एक्क्याण्णव चालक आठ, कोल्हापूर कॉन्स्टेबल अठ्ठ्याऐंशी. नंतर छत्रपती संभाजीनगर शिप कॉन्स्टेबल त्रेपन्न, जालना एकशे चोपन्न, बीड एकशे चौऱ्याहत्तर, धाराशिव एकशे तेवीस आणि चालक तीस जागा. अमरावती ग्रामीण संख्या दोनशे चौदा जागा आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, अमरावती ग्रामीण दोनशे चौदा, अकोला एकशे एकसष्ट, नंतर वाशिम चाळीस, यामध्ये बॅट्समन आठ आहे वाशिममध्ये, बुलढाणा एकशे पंधरा चालक चौदा, कॉन्स्टेबल यवतमाळ कॉन्स्टेबल एकशे पन्नास आणि बॅट्समन अकरा, आणि एकशे नव्याण्णव कॉन्स्टेबल, लातूर तीस कॉन्स्टेबल, चालक सोळा, परभणी शहाऐंशी कॉन्स्टेबल, अकरा चालक. तर हिंगोली सदोतीस कॉन्स्टेबल, नागपूर ग्रामीण अठ्ठ्याण्णव, भंडारा बावन्न, चंद्रपूर दोनशे पंधरा, वर्धा एकशे सत्तावीस, गडचिरोली तीनशे त्र्याऐंशी, गडचिरोली सत्तावीस चालकच्या पण आहे, गोंदिया सत्त्याण्णव, लोहमार्ग पुणे चोपन्न, लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर त्र्याण्णव आणि लोहमार्ग नागपूर पंधरा. तर टोटल मित्रांनो अकरा हजार एकशे सदुसष्ट जागा सध्या रिक्त आहे. तर जवळपास चौदा हजार प्लस जागेची भरती या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. आज जे जाहीर केलेल्या पंधरा हजार जागा या ठिकाणी काढणार आहे. तर वेळेवरच माहिती पडेल की भरती किती जागेची येणार आहे. पण ह्या जो आकडा दिलेला आहे रिक्त पदांचा, तर यामध्ये एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस यामध्ये रिक्त झालेल्या पदांचा आकडा आहे. प्रकार जिल्ह्यानुसार जागा भरल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, भरतीबाबतची पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.